खासदार इम्तियाज जलील मुंबई लोकसभा निवडणुकांच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जलील उत्तर मुंबई मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत मिळत आहे. एम एम पक्षाचे अध्यक्ष ओवैसी यांच्याकडे आपण मुंबईतून लढवण्याची इच्छा व्यक्त केल्याची माहिती खुद्द जलील यांनी बोलताना दिली होती. यावरती शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
इम्तियाज जलीलने जातीचा आधार घेऊन किंवा इथलच्या काही मुस्लिम तरुणाचे डोके डोके फिरून पूर्वी एकदा आमदारकी लढली. गेल्या वेळेला लोकसभेमध्ये हिंदू मताचं विभाजन झाल्यामुळं त्यांचा विजय झाला होता, परंतु ती चूक संभाजीनगरची जनता आता करणार नाही हा विश्वास जेव्हा त्यांच्या मनात आला त्या टायमाला त्यांनी हा मतदारसंघ आता सोडला पाहिजे आणि जिथं बाहुबल्य मुस्लिम समाज आहे त्या ठिकाणाहून जाऊन इलेक्शन लढवावी असा कदाचित त्यांचा मनोदय असेल आणि ते निवडताना तसाच मतदारसंघ निवडायच्या मनस्थितीत आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये ते त्यांना कुठेही थारा मिळणार नाही आणि जे भाजप शिवसेना आघाडीचे जे काही युतीचे महायुतीचे जे उमेदवार निवडून येणार ते पंचेचाळीस प्लस असल्यामुळं एम I am आता अस्तित्वात महाराष्ट्रात राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. नाही, प्रकाश आंबेडकरांचा तो असले अकोला मतदारसंघ असलेला हा बालेकिल्ला आहे. वंचित आघाडीच्या पूर्वी सुद्धा बहुजन आका विकास आघाडीच्या नावाखाली पूर्वी जेव्हा त्यांनी पुन्हा इलेक्शन लढलं होतं आणि ते लोकसभा अकोलाच होतं मतदारसंघ, म्हणून त्यांची सुरुवात सुद्धा मला माझ्या अकोल्यापासून करायची ही त्यांनी मनोमन ठरवलं. आघाडीमध्ये जायच्या पूर्वी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की मी अकोल्यातून लोकसभा लढणार आहे, त्यांनी स्वतःहून डिक्लेअर केलेलं आहे. म्हणून उद्या आघाडी हो अथवा न हो, प्रकाश आंबेडकर साहेब हे अकोल्यातून लोकसभेचे उमेदवार असतील हे निश्चित झालेलं आहे. म्हणून आता त्यांनी आघाडींनी त्यांच्याबरोबर यायचं का नाही यायचं हे आघाडीने ठरवायचं, पण प्रकाश आंबेडकरांची भूमिका स्पष्ट आहे. त्यांनी ती जागा तुम्ही सोडाल आणि मी घेईन असं न करता मी ती जागा लढवणार आहे, तुम्हाला माझ्याबरोबर यायचं की नाही यायचं हे तुम्ही ठरवा, हा एक एका अर्थानं दिलेला इशारा आहे. एम I am जर सेपरेट लढत असेल तर एम I एमला तिथं भविष्य नाही आणि अकोल्याची जनता एवढी दूधखुळी नाही. प्रकाश आंबेडकरांना तिथं चांगल्या प्रकारचा सपोर्ट मिळतोय हे आम्ही सुद्धा पाहिलेलं आहे. म्हणून त्या ओवैसी आला काय आणखीन कुणी आलं काय त्या मतदारसंघामध्ये त्याचा परिणाम होणार नाही. एम I am तर दहा का का लढ लढतात, अठ्ठेचाळीस लढल्या पाहिजे, दहा लढत लढायचं काय? एम I am he फक्त मुस्लिमांची डोकं फिरवण्यासाठी किंवा त्यांना आपल्याकडं केंद्रित करण्यासाठी एक मी तुमचा मसीहा आहे या भावनेतून एम I am हे आपलं प्रचाराची रणनीती आखत असते. हाच प्रकार त्यांनी युपीमध्ये केला, हाच प्रकार त्यांनी बिहारमध्ये केला, हाच प्रकार गुजरातमध्ये करायचा प्रयत्न केला, परंतु त्याला तिथे कुठेही त्यांना यश आलं नाही, हे सर्वजण पाहत आहेत. म्हणून एम I am आता जी काही होती ती आता इथं राहणार नाही, त्यांचा भुईसपाट जरूर होईल हे आपल्याला लवकर दिसून येईल.